श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण एक वर्षाच्या कालावधीसाठी गुरुदेवांचं महापरिवर्तन घडून येत आहे. गुरुदेव वृषभ राशीतनं तुमच्या व्ययस्थानातनं गोचर करत आहे तब्बल बारा वर्षांनी. मग हे गोचर तुमच्यासाठी कसं राहणार आहे? गुरुदेवांच्या दृष्ट्या कोणकोणत्या स्थानावर येणार आहेत आणि तुम्हाला शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देणार आहेत, ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. आता आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला गुरुदेवांची कृपा कशा बाबतीमध्ये होणार आहे आणि कुठल्या प्रकारचं सौख्य प्राप्त करून देणार आहे. गुरुदेव बारा वर्षांनी तुमच्या व्ययस्थानात आलेले आहेत, अर्थात खर्च स्थानात आलेले आहेत. रोग हितशत्रूंच्या स्थानावर दृष्टी टाकतायत, चतुर्थ स्थानावर दृष्टी टाकतायत, ज्यावरून आपण वाहनवस्तूचं सौख्य पाहतो आणि त्याचबरोबर मातृसौख्य, सासूचं सुख पाहतो. त्याचबरोबर गुरुदेवांची अष्ट गुरुदेवांची नवम दृष्टी ही अष्टम स्थानावर येत आहे. अष्टम स्थानावरनं लाभप्राप्ती सुद्धा पाहिली जाते आणि मोठ्या प्रमाणातील खर्च, कर्ज या सुद्धा गोष्टी पाहिल्या जातात. अर्थात गुरुदेवांच्या कृपेने तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये शुभ आणि अशुभ गोष्टींची प्राप्ती करून देण्यासाठी, संमिश्र फळ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची कृपाच म्हणते. गुरुदेव हे व्ययस्थानातनं गोचर करतायत, तुमच्या राशीपत्रिकेतील बाराव्या स्थानातनं गोचर करतायत. बारावं घर हे खर्चाचं मानलं जातं आणि त्याचबरोबर परदेशात जाण्यासाठी किंवा परराज्यामध्ये जाऊन तुमचा व्यवसाय किंवा नोकरी, करिअर या बाबतीमधील विचार सुद्धा आपण पाहताना बाराव्या घराचा विचार करतो. मग याच बाराव्या स्थानामध्ये जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला विशेष संधी प्राप्त करून देतात. परराज्यामध्ये, परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेण्यासाठी किंवा करिअरसाठी, नोकरीसाठी किंवा व्यापारानिमित्त जास्तीत जास्त पर्यटनाचे, फिरण्याचे योग घडवून आणतात. त्या ठिकाणी जाऊन त्या तुम्हाला काही महत्त्वपूर्ण कार्यातनं यश संपादन करून देण्यासाठी गुरुदेव तुम्हाला कृपाच करतील. अर्थात या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला देशात विदेशात फिरण्याचे जास्तीत जास्त योग येऊ शकतात. हा झाला शुभ योग. यासाठी खर्चही तुमचा होणार आहे. याबरोबरच गुरुदेवांची पंचमदृष्टी चतुर्थ स्थानावर येते. तुम्हाला वाहन वास्तू खरेदी करायची असेल तर अतिशय उत्तम कालावधी हा वर्षभराचा आहे. या दरम्यान तुम्हाला वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा प्राप्त होऊ शकतं. त्यानिमित्त कर्ज घ्यायचं असेल किंवा तुम्हाला एखादी वाहन व्यावसायिक कामासाठी घ्यायचं असेल तर त्यासाठी लागणारा पैसा किंवा कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी गुरुदेवांची विशेष कृपा, कारण गुरुदेव षष्ठ स्थानावर दृष्टी टाकतात, षष्ठ स्थानावर आपण कर्ज सुद्धा पाहतो. म्हणजेच गुरुदेव तुम्हाला कृपा करतील आणि तुमच्या काही कार्यांमध्ये यश संपादन करून देतील, महत्वपूर्ण कार्यांमध्ये. ती कुठली तर तुम्हाला वास्तू सौख्यासाठी, वाहन सौख्यासाठी जो लागणारा पैसा आहे, आर्थिक आवक आहे, त्या आवक वाढवण्यासाठी किंवा कर्जाचं एखादं प्रकरण तुम्ही बँकेत देणार असाल तर त्यासाठी शुभ संकेत प्राप्त करून देतील, कर्ज प्राप्त करून घेण्यासाठी. गुरुदेवांची सप्तम दृष्टी षष्ठ स्थानावर येईल. षष्ठ स्थान हे रोगहित शत्रूंचं आणि कर्जाचं स्थान मानलं जातं. आपण कर्जाबद्दल विचार केलाच, रोगासंदर्भातील विचार करूया. या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी असणारी वृश्चिक रास किरकोळ प्रमाणात पण आजारपणाच्या तक्रारी जाणवू शकतात. हे झालं अशुभ फळ आणि यासाठी पैसाही खर्च होऊ शकतो. हे अशुभ फळ सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकतं अगदी अल्प प्रमाणात, मोठ्या प्रमाणातील हे कुयोग नाही, परंतु आरोग्यासाठी विशेष काळजी करण्याचा हा संपूर्ण एक वर्षभराचा कालावधी आहे, कारण त्यासाठी तुमचा पैसा खर्च करून देण्यासाठी गुरुदेव तुम्हाला तुम्हाला प्रवृत्त करतील. अर्थात दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे काय, तर तुम्हाला या ठिकाणावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो. खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम कालावधी गुरुदेव घेऊन येतील. अर्थात तुम्हाला तुमच्या कार्यासाठी एखादी गुंतवणूक करावी लागेल, त्यासाठी पैसा तुमचा इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, खर्च होऊ शकतो, पण हा सकारात्मक खर्च म्हणता येईल तुमचा व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी. परंतु सिव्हिल क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींना विशेष लाभ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेव कृपा करतील. गुरुदेवांची नवम दृष्टी ही अष्टम स्थानावर येईल. अष्टम स्थान हे त्रिकभाव आहे, अचानक लाभ प्राप्तीचा आणि अचानक खर्चाचा सुद्धा मानलं जातं. तर या दृष्टीने विचार केला तर संशोधक वृत्ती तुमची जागृत होऊ शकते. एखाद्या गोष्टीमध्ये बारकाईने निर्णय घ्यावा किंवा बारकाईने विचार करून निर्णय घ्यावा असे तुम्हाला वाटू शकतं आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही एक सक्रिय होऊ शकाल, सकारात्मक विचार करू शकाल. अगदी घाईने निर्णय घेणारा हा तुमचा वीक पॉइंट आहे, तर तो नक्कीच आता बदल होऊ शकतो. त्यासाठी गुरुदेव तुम्हाला विचार करून कुठलाही निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करतील. गुरुदेव हे संतती, संपत्ती, आरोग्य याचे सुद्धा कारक मानले जातात. गुरुदेवांवरनं आपल्या कुटुंबाचं सौख्य पाहतो, आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक आवक कशी होईल, किती प्रमाणात होईल याचंही फळ पाहतो. म्हणजेच गुरुदेव तुम्हाला अचानक लाभप्राप्तीचे शुभ शुभ संकेत प्राप्त करून देतील. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वास्तू, वाहन, खरेदी विक्री संदर्भातील तुमचे व्यवसाय असतील किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यावसायिक वर्ग असेल किंवा खानावळ, अगदी छोटे व्यवसाय म्हटले तर खानावळ किंवा हॉटेल व्यवसाय असतील, स्नॅक्स सेंटर असतील, अशा लोकांसाठी सुद्धा गुरुदेव विशेष कृपा करतील आणि लाभ प्राप्त करून देतील. या वर्गाला सुद्धा उत्तम कालावधी हा संपूर्ण वर्षभराचा राहणार आहे. याबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा अचानक लाभ प्राप्तीचे शुभ संकेत आहेत. तुम्हाला एखादी नोकरी प्राप्त होऊ शकते. अर्थात तुम्हाला तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे नोकरीचे किंवा व्यवसायाचे योग जर पाहिले तर अधिक अचूक निर्णय तुम्हाला देता येऊ शकतो किंवा अधिक अचूक तुम्हाला माहिती तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे देता येऊ शकते. परंतु आपण राशीपत्रिकेप्रमाणे माहिती घेतोय तर त्या दृष्टीने विचार केला तर हा शुभ संकेतच म्हणता येईल. आता मिथुन रास, ज्या वधूवरांना विवाह करायचा आहे अशांसाठी हा बारावा गुरु तुम्हाला कसा फळ देणार आहे याबद्दल पण चर्चा करूयात. विवाह योग पाहिला गेला तर तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे पाहावा लागतो. म्हणजे विवाहाचे कार्य कधी सिद्धीस जाईल, कुठल्या दिशेचं स्थळ येईल, या सर्व माहितीसाठी आपण पत्रिकेतील जन्मलग्न पत्रिका पाहतो. राशीपत्रिकेप्रमाणे बाराव्या गुरुमध्ये जेव्हा लग्न निघतं किंवा लग्न केलं जातं बाराव्या गुरुमध्ये, त्यावेळेस थोडासा खर्च होणं, मानसिक ताणतणाव जाणवणं या काही गोष्टी होऊ शकतात. बाराव्या गुरुचा हा कुयोग येतो किंवा लग्नात जास्त मोठ्या प्रमाणात खर्च होऊन त्यातनं सुद्धा मानसिक ताणतणाव जाणवू शकतो किंवा विवाहाचं कार्य सिद्धीस जाताना अनंत अडचणींना सामोरे जावं लागतं. म्हणजे यापैकी काही दोष निर्माण होऊ शकतो. म्हणून वधूवरांसाठी हा बारावा गुरु आपल्याला उपासना करण्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरतो. बाराव्या गुरुमध्ये तुम्हाला विवाह करायचा आहे, विवाह योग पत्रिकेप्रमाणे सुरू आहे तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त उपासनेकडे लक्ष द्या, म्हणजे तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीस गेल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस हा संपूर्ण एक वर्षभराचा कालावधीमध्ये बाराव्या स्थानातनं गुरुदेवांचं गोचर तुमच्यासाठी कोणकोणती संधी प्राप्त करून घेणार आहेत आणि कोणकोणती संधी प्राप्त करून देणार आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणार आहेत हे पाहिलं. आता पाहणार आहोत उपासना, कारण उपासनेची जर जोड दिली तर नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण वर्षभराचा कालावधी अतिशय उत्तम जाऊ शकतो. गुरुदेव तुमच्या बाराव्या स्थानातनं गोचर करतायत म्हणजे तुम्हाला बारावा गुरु सुरू होत आहे. त्यामुळे या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुम्ही गुरुदेवांचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. नवग्रह मंत्रातील गुरुदेवांचा जप केला तरी सुद्धा चालू शकतो किंवा रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला सरळ सोपा उपाय म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा जप रोजच्या रोज एकशे आठ वेळा किंवा सत्तावीस वेळा रोज केला तरी सुद्धा चालू शकतो. याबरोबरच तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये गुरुदेवांचं दर्शन घेणं दर गुरुवारी अतिशय उत्तम राहू शकेल. तुमचं आरोग्य, आर्थिक व्यवहार, कर्जासंदर्भातील काही अडचणी असतील तर त्या सगळ्या नष्ट होण्यासाठी, दूर होण्यासाठी गुरुदेव विशेष कृपा करतील आणि तुम्ही त्यांच्या उपासनेत राहिल्यामुळे तुम्हाला अशुभ फळे कमी प्रमाणात प्राप्त करून देतील. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना गुरुदेव कसे कृपा करणार आहेत आणि कोणत्या बाबतीमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात याची संपूर्ण माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. गुरुदेवांचं महापरिवर्तन तब्बल बारा महिन्यांसाठी, एक वर्षासाठी होत आहे. नक्कीच तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये गुरुदेवांची कृपा व्हावी, तुमचं आर्थिक स्थैर्य हे लाभावं यासाठी मी गुरुदेवांकडे, दत्त महाराजांकडे प्रार्थना करते आणि आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला पूर्णविराम देते. पुन्हा भेटणार आहोत अशाच माहितीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.